नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे वडूज या गावामध्ये. येथे आज आठवडे बाजार आहे आणि या ठिकाणी योगायोगाने कानिफनाथ गणपत फडकर फडतरे हे शेतकरी इथे भेटलेले आहेत आणि ते शेतकरी संघटनेच्या चळवळी म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना जी राजू शेट्टी यांची आहे त्या चळवळीतील ते कार्यकर्ते सुद्धा आहेत. तर मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. तर सर, मला सांगा की आपला हा जो माण खटाव आहे इथं पाण्याचा प्रश्न नेहमी बोलला जातो. इथले जे स्थानिक आमदार आहेत जयकुमार गोरे, ते बोलतात की आम्ही इथं पाणी आणलंय, ते पाणीदार आमदार जलनायक म्हणून स्वतःचा प्रचार करतात. ते खरंच जलनायक आहेत का हो?
अहो कशाच जल नाही इकडे आमच्या याला मध्यंतर पाणी नव्हतं इराळा धरणात, वडूला प्यायला पाणी नव्हतं.
बर
त्यावेळेला आम्ही म्हणलं पाणी सोडा, पाणी उपोषण सुद्धा आम्ही केलं तहसील कचेरी पुढं.
बर बर
एक पाण्याचा थेंब सोडला ना आम्हाला, खटावपासून बुरकोडीपासून पाणी पुढे एक न थेंबर आलं नाही.
बर
आणि आता त्यांनी चालू मध्ये पाणी नेलंय तिकडे आंधळी धरणात सोडायला.
बर
त्यावेळेला आमची ते जनता होरपळत होती पाणी येत म्हणून.
बर
त्यावेळेला उन्हाळ्यात वडूजला पाणी प्यायला नव्हतं.
बर
त्यावेळेला आम्ही स्वतःहून इथं उपोषणाला बसलो होतो.
बर
त्यावेळेला त्यांनी आमच्या अजिबात लक्ष दिलं नाही वडूजवर.
बर
खटाव तालुक्याला पाणी नव्हतं, वडूजला पाणी होतं, वाकेश्वरला पाणी नव्हतं.
बर
काय कशा जलनायक म्हणायचं? जलनायक आहे काही खलनायक आहे हा आहे काय नक्की तुम्ही सांगा बरं मला.
बर बर
आमच्या जनतेवर लक्ष नाही खटावर.
हा बर आंधळे ते त्यांचं घर आहे तिथं.
आंधळी धरणात पाणी आता आंधळी धरणात तर आहे. मग इथं शिजर नाही का? आम्ही मतदान टायमाला दिसतोय, पाणी टायमाला आम्ही दिसत नाही का त्यासनी?
हा बर
आम्हाला पाणी होतं उन्हाळ्यात, या वडूजला पाणी प्यायला नव्हतं उन्हाळ्यात.
बर बर
त्यावेळेला त्यांनी अजिबात खटाव बसणं पुढे पाणी येऊन दिलं नाही अजिबात.
बर
त्यांचं काम होतं त्यावेळेला पाण्याचा प्रश्न, पाणी वडूजला पाणी नाही, पाणी सोडा पाहिजे त्यावेळेला.
बर बर
आणि तुम्ही आता जलनायक म्हणून भूमिका देताय त्यासनी, हाय का योग्य पटतंय काय तुम्हाला?
बर
पटतंय का तुम्हाला सांगा योग्य?
नाही नाही आम्हाला तर पटतच नाही, पण तुम्हाला पट म्हणून तर मी शेतकऱ्यांच्या भावना जाणून घ्यायला आलोय.
आणि मग
तर मग जे
काय शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे, काय सुद्धा शेतकरी नाही. आज जो कांद्याची निर्यात बंदी उठवाय पाहिजे, शेतकऱ्याला चार रुपये भेटला असतं.
बर
आज कांदा काय भाव विकतो या, इतकं कष्ट करून काय मिळतंय कांद्यात तुम्हाला सांगा बरं, काय कांद्याच्या?
हो बर पण ते येरळवाडी धरण जे आहे ते लाभ क्षेत्र लाभ क्षेत्रामध्ये येत नाही असं ज जलसंपदा मंत्री बोल बोलले आणि त्याच्यामुळे इथं पाणी आणायला अडचणी येत आहेत. तर तुम्हा आणि हे जे आपले ज जलनायक आहेत ते तर उपमुख्यमंत्र्यांचे लाडके आमदार आहेत देवेंद्र फडणवीसांचे.
हम्म
मग असं असताना त्यांना ते लाभ क्षेत्रात म्हणजे आणण्यासाठी अडचणी काय आहेत?
आता ती सत्य नाही, ती सत्य नाही म्हणजे त्याची काय अडचण आहे पाण्यानं मला सांगा तुम्ही.
हो हो हा
त्यांनी अडचण उलटी केली पाहिजे का नाही तुम्ही सांगा.
हो
जो माणूस सत्तेत आहे तो माणूस जर तालुक्याला पाणी देत नसेल तर कसा जलनायक म्हणायचा तुम्ही मला सांगा, कसा काय जलनायक म्हणायचा?
हो बर
गेल्या वर्षी उन्हाळ्यात या वडूजला चार चार दहा दहा दिवस पाणी नव्हतं, त्या खटावच्या पुढे अजिबात पाणी आलं नाही.
बर बर
काय केलं पाहिजे?
तुम्ही सांगा मला काय केलं पाहिजे?
ते म्हणजे निवडणुकीत काय त्याचा परिणाम काय होईल?
जलनायकच म्हणायचं शंभर टक्के होणार नाही.
हा, बर,
जनता इडे आहे का? अहो, तुम्ही ज्या वेळेला त्याला गरज होती त्यावेळेला तुम्ही पाण्याचा प्रश्न तुम्ही बघितला नाही.
हा
तिथं आम्ही संघटनेनं आंदोलन केलं कंप्लीट दहा ते पंधरा दिवस इथं आम्ही कचेरी पुढे आंदोलन केलं पाण्यासाठी.
हा बर
त्यांनी त्यावेळेला त्याच्यावर एक सुद्धा शब्द सुद्धा केला नाही आमदारांनी अजिबात.
बर
त्या जनता तशीच पाण्यात म्हणून होती.
बर.
काय काय ठिकाणी टँकर सुद्धा चालू केलं नव्हतं आमच्या इथं.
बर
छावण्याचा प्रस्ताव त्या छावण्या सुद्धा मंजूर केल्या नव्हत्या.
बर
शेतकरी संघटना आंदोलन करून त्याची काय सुद्धा दखल घेतली नाही शेतकऱ्यासाठी.
बर. पण आता ऐकलं की जे जलनायक आमदार आहेत जयकुमार गोरे, तथाकथित जलनायक, तर ते त्यांनी पाणी आणलं म्हणतायत ते, परंतु प्रत्यक्षात पाणी इथं आलेलं नाही आणि पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांचे फार हाल झालेले आहेत असं शेतकरी सांगतायत. धन्यवाद.